मला एक गोष्ट सांगा, आता तुम्ही जे बोलले किती वेळा प्रॅक्टिस केली मॅडम तुम्ही? हा, मग हे तुम्ही का विसरताय माहितीये का? तुम्ही का विसरताय? तुमची प्रॅक्टिस नाही, बाकी काय नाही. तुम्ही काय विसरताय? प्रॅक्टिस नाही. सर चांगले बोलले का माहितीये का? त्यांनी प्रॅक्टिस केली. भाऊ तो विषय काय आहे, सुरुवात नवीन तुझ्यासाठी, बरोबर नाही? माझं काय म्हणणं आहे की जोपर्यंत आपली सुरुवात परफेक्ट होत नाही तोपर्यंत नवीन सुरुवात नाही घ्यायची. काय होतं, आपली सुरुवात आहे ती आपल्याला पाठ असते, मध्येच आपण नवीन सुरुवात घेणार का? तर बाबा लोकांना काहीतरी नवीन वाटावं, लोकांना काहीतरी नवीन ऐकायला यावं. पण काय होतं, आपलं जर एखादं वाक्य चुकलं किंवा पुढच्याला जर असं वाटलं की बाबा हा बरोबर बोलत नाही, तर काय होणार, आपलं इम्प्रेशन, भाषण राहिलं पुढंच, पण आपलं इम्प्रेशन काय होणार, तिथंच डाऊन होणार. त्याच्यामुळं माझं काय म्हणणं आहे की पहिल्यांदा सोपी पद्धत घ्या, एकदा ती परफेक्ट आली की दुसरी सुरुवातीचा तुम्ही घरी प्रॅक्टिस करा, ती ज्यावेळेस तुम्हाला परफेक्ट येईल त्यावेळेस दुसरी वापरा. कारण काय होणार, जे येतंय ते सुद्धा नाही आणि मध्ये दुसरं होणार. ओके, आता मी सुरुवात करतो बघा, माझी सुरुवात एकदम पाठ आहे. काय अखंड विश्वाला शांततेचा संदेश देणारे महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध. इथल्या शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठाला सुद्धा हात लावू अन्यथा तुमचे हात अखंड विश्वाला शांततेचा संदेश देणारे महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध. इथल्या शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठाला सुद्धा हात लावू नका, अन्यथा तुमचे हात कलम केले जातील, असं आपल्याच सैन्याला सांगणारे छत्रपती शिवराय, ज्या राजानं ज्या राजानं आरक्षणाची मुहूर्तमेढ रवली आणि त्या आरक्षणाच्या माध्यमातून इथल्या दलितांना, इथल्या आदिवासींना, इथल्या मागासवर्गीयांना खऱ्या अर्थानं न्याय देण्याचं काम ज्या महापुरुषाने केलं ते राजश्री शाहू महाराज. नाही, चांगला आला पण आवाज. म्हणजे ज्या महापुरुषामुळे आमच्या घराघरापर्यंत शिक्षणाची ज्ञानगंगा पोहोचली ते महात्मा ज्योतिबा फुले. ज्या महापुरुषामुळे आज आम्ही मानाचं, अभिमानाचं, नव्हे नव्हे तर सन्मानाचं जीवन जगू शकतो ते विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अरे जग बदल घालून घाव, जग बदल घालून घाव सांगून गेले मला भीमराव, असं म्हणत महाराष्ट्रात नाही, भारतात नाही, तर बाबासाहेबांचा विचार छत्रपती शिवरायांचे पोवाडे ज्या महापुरुषांना थेट विदेशात पोहोचवले ते कॉम्रेड अण्णाभाऊ साठे. उगाच नाही बहरला निसर्ग या जगाचा, अहो उगाच नाही बहरला निसर्ग या जगाचा, रक्ताचे पाणी केले मूळ निवासीने आणि जगवतो साऱ्या जगाला. इतके मोठे काम केले आदिवासीने, इतकं मोठं काम करणारे बिरसा मुंडा, तंट्या भिल्ल, नाग्या कातकरी अशा सर्वच महापुरुषांना तुमच्या जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये मी प्राध्यापक अक्षय साळवे विनम्र असा अभिवादन करतो. सांगण्याचा उद्देश काय आहे की मला तुम्ही कुठे म्हणायला लावाय, शंभर माणसांमध्ये म्हणायला लावा, पन्नास माणसांमध्ये म्हणायला लावा, वा हजार माणसांमध्ये किंवा दहा हजार माणसांमध्ये, मी एकदम परफेक्ट म्हणणार. आवाजाची सिस्टीम चांगली असेल ना तर तितक्या चांगल्या तऱ्हेने म्हणणार. का म्हणणार माहिती आहे का? तुमच्या माझ्यामधला फरक आहे सरावाचा आहे. तुम्ही माझ्या एवढा सराव करा, तुम्ही माझ्या इतके चांगले बोलणार. तुम्ही माझ्यापेक्षा जास्त सराव करा, तुम्ही माझ्यापेक्षा चांगले बोलणार. हा भाषण करायचा साधा नियम आहे. आपल्याला काय वाटतं, मी प्रॅक्टिस करणार नाही आणि मी अचानक उभा राहील आणि बोलेल, बरोबर? तुम्ही सगळे बोलताय, सगळे बोलताय, पण तुमच्या शब्दाला धार कधी येणार आहे? तर ती धार तुमच्या सरावाने येणार आहे. एक वाक्य तुम्ही एकदा म्हणणार, एक वाक्य तुम्ही दहा हजार वेळा म्हणणार. सांगा बरं, दहा हजार वेळा म्हणलेलं वाक्य कसं असेल? एक वाक्य एकदा म्हणले, एक वाक्य पन्नास वेळा म्हणले, धार कोणाला असेल? पन्नास वेळा वाक्यालाच असणार ना. साधा नियम आहे. त्याच्यामुळे जितकं तुम्ही प्रॅक्टिस करा तितकं तुम्ही येणार. तुमचं कसं झालं आता पुढे आलं, बरोबर आहे. विचार करा, जर मोठा कार्यक्रम असेल आणि तुमचं सराव नसेल, असं जर झालं तर बाकीच्यांचं जाऊ द्या, तुम्हाला स्वतःला पण हे वाटणार का थोडंसं गिल्टी, अरे आपल्याकडे काय तरी चुकलं, बरोबर? हे व्हायचं नसेल तर तुमची सुरुवात, मी म्हणतोय सुरुवातीसाठी तुम्ही रोजचं वीस मिनिटं द्या ना, काय फरक पडतोय? महिनाभर सुरुवातीला प्रॅक्टिस करा. आपल्याला काय घाई आहे का? का तुम्हाला व्याख्यान आहे लगेच चार दिवसामध्ये, मग तुमच्या डोक्यात टेन्शन आहे, अरे बाबा सुरुवातीला तुम्ही जर आठवडा दिला तर मग महिन्यात काय करायचं, असं काय आहे का? प्रॅक्टिस करा. तुमच्या लक्षात आलं भाषणाची सुरुवात? मी एक साधी सुरुवात सांगितली होती. आता मी जसं महापुरुषांच्या अगोदर त्यांची माहिती सांगतो, हे का मला अभ्यास आहे, माझा सराव आहे, पण मला जर तुम्ही साधं म्हटलं तर मी साधं म्हणेन छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, बिरसा मुंडा, तांत्या भिल्ल, माता रमाई, माता जिजाऊ, माता सावित्री अशा महामानवांना, महापुरुषांना तुमच्या जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये मी निवेदक अक्षय साळवे विनम्र असं अभिवादन करतो. काही डोकं लावायची गरज आहे का? परीक्षेत काय चारोळे आहे का? काय पाठ करायचा विषय? माझं काय म्हणणं, पहिल्यांदा हे घ्या, काय होईल, तुमचा सराव होईल आणि हा सराव सातत्याने करा. भाषणाची पहिली पद्धत लक्षात आली, थोडंसं रिवाइंड करतोय आपण. लक्षात आलं? महापुरुषांचं वंदन करू. आता एक साधी सोपी पद्धत सांगतो. आता ही पद्धत घेण्याचं कारण काय माहिती आहे का? भाषण कलेचा एक नियम आहे की जगातल्या सगळ्यात माणसांना भाषणाला उभं राहिले तर भीती वाटते माणसं असल्यावर. पण जर तुम्ही पहिले दीड मिनिटं व्यवस्थित बोलू शकले, किती दीड मिनिटं पहिले, तर नंतर तुम्हाला गोष्टी आठवत जातात तुमचा जर अभ्यास असेल तर. पण पहिले दीड मिनिटं जर तुम्ही गडबडले तर पुढचं आठवून सुद्धा तुम्हाला जमणार नाही. म्हणून हे जे महापुरुषांची नावं आहेत ना, की तुम्ही जेवढी जास्त घ्याल, तुम्हाला तर माहिती आहे पुढे कोणता महापुरुष आहे. तुमचा वेळ चाललाय ना, तुम्हाला पाच मिनिटं बोलायचे, एक दीड मिनिटं इथं जातोय ना तुमचा, म्हणजे तुम्हाला एकतर आकर्षक सुरुवात पण होती आणि तुमचा मिनिटं पण पुढे जातोय ना. आलं का लक्षात मला काय म्हणायचंय? आता सोपी पद्धत सांगतो मी. माझ्या स्वतःचे चारोळे, तुम्ही चारोळे तुम्हाला सांगितलं, तुम्ही चारोळीनी पण सुरुवात करू शकता, बरोबर ना? आठवतंय ना? साधा विषय बघा. काल एकाही व्यक्ती समोर साधा शब्द म्हटला नाही.
काल एकाही व्यक्तीसमोर साधा शब्द उमटला नाही, शिवराय वाचल्यावर आज बोलतो जगाशी. शिवराय वाचल्यावर आज बोलतो जगाशी. एवढं वाक्य पाठ करायला काय अवघड आहे तुम्हाला? आणि इथं कोण तुम्हाला आक्षेप घेणार नाही. का नाही घेणार? त्या वाक्याचा लिहितोच मी या, म्हणजे मी कविता पण लिहितो, चारोळ्या पण लिहितो, त्याच्यामुळे तो विषय नाही. इथंच बिरसा मुंडांवरती बोलायचं. काल एकाही व्यक्तीसमोर साधा शब्द उमटला नाही, बिरसा मुंडावर बिरसा मुंडा वाचल्यावर आज बोलते जगाशी. बिरसा मुंडावर वाचल्यावर आज बोलते जगाशी. तेच सावित्रीबाई फुले. काल एकाही व्यक्तीसमोर साधा शब्द उमटला नाही, सावित्री वाचल्यावर आज बोलते जगाशी. पुढे पण वापरू शकता. तुम्हाला सिंपल सुरुवातच करायची ना, तुमचा अभ्यास चांगला आहे. मी तुम्हाला पहिली सुरुवात का दिली? तुमचा वेळ जावा, लक्षात येत आहे का? तुमचा वेळ जावा. पण ही सुरुवात केल्यानंतर लोकांना ते चांगलं वाटतं का, ते चांगली आहे. लक्षात येत आहे का?